Series: apple, banana, orange, calculator. Option A apple, option B banana, option C orange, option D calculator. सही ऑप्शन डी कॅल्क्युलेटर आहे. ॲपल, बनाना, ऑरेंज म्हणजे फळे आणि कॅल्क्युलेटर म्हणजे इलेक्ट्रॉनिक साधन. खाद्यपदार्थ वर्सेस इलेक्ट्रॉनिक वस्तू ओळखा. Series: Monday, Tuesday, Friday, Europe. Option A Monday, option B Tuesday, option C Friday, option D Europe. सही ऑप्शन डी युरोप आहे. मंडे, ट्यूजडे, फ्रायडे म्हणजे आठवड्याचे दिवस आणि युरोप म्हणजे खंड. दिवस वर्सेस खंड फरक लक्षात ठेवा. Series: sparrow, crow, duck, bicycle. Option A sparrow, option B crow, option C duck, option D bicycle. सही ऑप्शन डी बायसिकल आहे. स्पॅरो, क्रो, डक म्हणजे पक्षी आणि बायसिकल म्हणजे वाहन. प्राणी वर्सेस वस्तू ओळखा. Series: cotton, silk, leather, wool. Option A cotton, option B silk, option C leather, option D wool. सही ऑप्शन सी लेदर आहे. कॉटन, सिल्क, वूल म्हणजे तंतू आणि लेदर म्हणजे प्राणीजन्य उत्पादन. तंतू वर्सेस नॉन फायबर मटेरियल लक्षात ठेवा. Series: Celsius, Kelvin, Fahrenheit, chair. Option A Celsius, option B Kelvin, option C Fahrenheit आणि ऑप्शन डी चेअर. सही ऑप्शन डी चेअर आहे. सेल्सिअस, केल्विन, फॅरेनहाइट म्हणजे तापमान मापनाची युनिट्स आणि चेअर म्हणजे फर्निचर. मापन युनिट वर्सेस वस्तू लक्षात ठेवा.